HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज मालेगाव शहरामध्ये सांडव्या पुलावर सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने रक्तमिश्रित पाण्याला विरोध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे.
रक्तमिश्रित पाणी बंद झालेच पाहिजे. रक्तमिश्रित पाणी बंद झालेच पाहिजे. अरे, कायदा गेला रजेवर,
अधिकारी झाले VIP.
कायदा गेला रजेवर, अधिकारी झाले VIP.
मागील अनेक दशकापासून आपली विश्वसनीयता कायम टिकून असलेले भव्य तीन मजली कपड्यांचे दालन म्हणजे जी मॉल, रामसेतू पूल, मालेगाव.
2 महिने अवगत करून सुद्धा महानगरपालिकेने कुठलीही उपाययोजना केली नाही. उपाययोजना जरी केली असेल ती ती फक्त धातूर मात्र. आम्ही नेहमी सांगत असतो का जलप्रदूषण हा कायदा आहे, पण त्या जलप्रदूषण कायद्याचं मालेगावात अक्षरशः उल्लंघन होतं. रोज रक्तमिश्रित पाणी कत्तल करून वाहतच राहतं, परंतु ह्या बकरीद सणानिमित्त महानगरपालिका 14 कत्तलखाने उभारून सुद्धा, 20 लाखाची रेती देऊन सुद्धा रस्त्यावर कुर्बानी होत असते. मग मी असं म्हणतो, जर रस्त्यावर कुर्बानी होत असेल तर प्रशासन का व्यर्थ खर्च करतो? 20 लाखाची रेती माझ्या पूर्ण आयुष्यात मी ऐकली नाही का 20 लाखाची रेती कत्तलखान्याला वापरण्यात येते. जेव्हा आम्ही संबंधित अधिकाऱ्याला विचारलं तर काय रेती कोणत्या प्रकारची असते, म्हणजे खडवण असतं. मग मला काय म्हणायचं, ते कत्तलखाने उभारायला नको होते. 20 लाखाची रेती कशाला पाहिजे? कशाला पाहिजे 20 लाखाची रेती? कत्तलखाने कशाला उभारले? टेंडर आहे, कॉपी आहे माझ्याकडे.
20 लाख सगळ्या वर्षभराची.
ते जाऊ द्या, 20 लाखची रेती लागतच नाही. 20 लाखाची रेती लागतच नाही. हा ठेकेदार उड्या मारतो, पाच ट्रॅक्टर टाकतो आणि 500 दाखवतो. साहेब, मी ऐका, प्रांत साहेबांना, ओ साहेब, ओ साहेब, हे तुमचं लेटर, प्रांत साहेबांना जे मी लेटर दिलं होतं त्याचा पहिले पंचनामा करा. पंचनामा केला का?
त्यांची अमाऊंट येते ती.
नाही, नाही, पहिले रेती पडली होती, पहिले रेती पडली होती, त्याचा पंचनामा केला का हो साहेब? त्याचा पंचनामा केला का? म्हणजे त्या शब्दाला आमची काहीच किंमत नाही का दोन ओळीला? खडवण जर म्हटलं तर 500 रुपयाला खडवण मिळतं आणि 200 रुपये लोकल ट्रिपचं भाडं, 700 रुपयाला. आता 700 गुणिले जर 20 लाख केले तर मला वाटत नाही का त्याचा हिशोब बसेल. एवढी रेती टाकली जात नाही, ती रेती अल्प प्रमाणात टाकली जाते आणि हा एकमेव भ्रष्टाचार आहे. मी म्हणतो, जर कोणी कायदे पाळतच नसतील, धर्मगुरू आव्हान करतात, प्रशासन आव्हान करतं आणि महानगरपालिका आव्हान करतं का रस्त्यावर कत्तल करू नका, तरी सुद्धा रस्त्यावर कत्तल होते.
2500 ट्रॅक्टर, अडीच हजार ट्रॅक्टर, 2500 ट्रॅक्टर कुठे टाकतात इंजिनियर साहेब?
ते बी खडवण. ताजमहल ते नाही बनवून राहिले 20 लाखामध्ये, हा? अरे काय आहे?
आपण फक्त आता ह्यावेळेस फक्त
अहो, जिल्हा
हो चौरे साहेब, थोडा हे बोलणं काही होत नाही तुमच्याकडून.
त्यांना बोल, एक मिनिट, काय उत्तर दे त्यांचं, त्यांना काय हा.
बोला, बोला, चला.
117, 117.
117. बरं, पहिले रेतीचा पंचनामा केला का?
हे पहिले आहे म्हणून तर आपण काय
पंचनामा केला का त्याचा? किती आहे, किती ब्रास आहे तिथे? मी सांगितलं होतं पंचनामा करा, याच्यात लिहिलंय पंचनामा करा, केला का?
जिथे आवश्यक होते तिथे
एकच प्रश्न तुम्हाला, बाकी दुसरा आहे, आम्ही उठून जाऊ. एक प्रश्न आणि दुसरा प्रश्न परत विचारतो. ती रस्त्यावर कुर्बानी झाली का नाही एवढंच मला सांगा. का बरं बोलणार नाही? का बरं बोलणार नाही? तुम्ही रस्ते इकडे सोडून राहिले आणि तुम्ही त्याच्यावर बोलणार नाही. मग हे रक्त नाही, मग मला काय म्हणायचं, ते कत्तलखाने उभारायला लोक होते. 20 लाखाची रेती कशाला पाहिजे? कशाला पाहिजे 20 लाखाची रेती? कत्तलखाने कशाला उभारले? टेंडर आहे, कॉपी आहे माझ्याकडे. 2014मध्ये ही योजना कार्यरत झाली. हे चेंबर जागोजागी दिसत आहे ते नदीमध्ये. ही योजना म्हणजे मोसम नदी सुधार योजना. ही 80 कोटीची योजना आहे. 2014पासून याचं काम चालू आहे आणि ते चेंबर आहे, त्या चेंबरमध्ये बेकायदेशीर हे पाणी सोडलं जातं आहे. वास्तविक हे पाणी आता सोडलं नाही पाहिजे. हे पाणी कोणतं सोडलं पाहिजे? ज्या वेळेला भुयारी गटार तयार होईल त्या वेळेला हे पाणी सोडलं पाहिजे. हे पाणी मागच्या वर्षी नदीवर वाहत होतं आणि त्याच्या अनेक वर्षापासून नदीमध्येच वाहत होतं, पण आम्हाला लपवण्यासाठी दिसू नये म्हणून हे चेंबरमध्ये सोडलं. हे चेंबरमध्ये जाऊन परत मोसम नदीमध्ये जाणार आहे. याच्यासाठी पुढलं कुठलंही नियोजन नाही. अक्षरशः दादान महानगरपालिका खोटं सांगते तर हे पाणी आम्ही तिथे अडवतो. मग हे टोरेस करता का पाणी? एवढी क्षमता आहे का तिथे? काही नाही. हे पाणी परत मोसम नदीत सोडलं जातं.
मुद्दा काय, याला धार्मिक रंग देऊ नका. हा
हा धार्मिक रंग आम्हाला द्यायचा नाहीये.
हा नागरिकांच्या आरोग्याचा विषय आहे. जिथे कुर्बानी होते त्या ठिकाणच्या नागरिकांच्या आरोग्याचा विषय आहे, कारण त्या ठिकाणी जे रक्त पडतं त्याच्यामुळे जे
हे आम्हाला आवडत नाही, इतरांना आवडतं असं आहे का?
त्याचा पूर्ण शहराला धोका आहे.
इतरांना बी नाही आवडत.
म्हणजे एकाच विशिष्ट धर्माविरुद्ध हे आंदोलन आहे असं त्याला रंग देण्याचा प्रयत्न करू नका. सर्व समाजाचं, सर्व धर्मांच्या नागरिकांच्या आरोग्याचा धोक्याचा विषय आहे.
कारण आता ही दोन दोन ठिकाणी पाईपलाईन लिकेज आहे इस्लामाबाद कडची. याच्यासाठी परत 25 तारखेला आम्ही बसायचं नाही? परत बसू का 25 तारखेला? ही 2 कोटीची योजना मंजूर आहे. किती दिवस झाले? 3 वर्ष झाले. निधी येतो, वापस चालले जातो. असा एक विषय आहे का? आम्ही एक विषयावर बोलतो का तुमच्याशी? हा, मग काय मंजूर आहे तर कुठे गेली? गुळ बाजारमध्ये एवढा मोठा खड्डा आहे, रोज त्याच्यामध्ये पाणी जमा होतं, रोज लोकांच्या अंगावर जातं.
सर्व ज्याचं टॅक्स तेच भरतंय मग.
लक्ष घाला त्याच्यात.
नाही नाही, म्हणजे आता ह्या सर्व गोष्टी तुम्ही आश्वासनं देता, मुद्दा हा आहे का तुम्ही देता पण प्रॅक्टिकली होत नाही ना. मग मोसम नदीत न जाणं, मोसम नदीत न सोडणं, जलप्रदूषण न होणं, आमचा उद्देश एकच आहे का हे पाणी गिरण्या डॅमला जातं. गिरण्या डॅमला गेल्यानंतर सारा शहर हे पाणी पितं. मग कोणाचा धर्म शिल्लक राहिला? कोणाचं आरोग्य शिल्लक राहिलं? जर जलप्रदूषण एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असेल तर मी म्हणतो शासन झोपलंय का? प्रदूषण महामंडळ झोपलंय का? प्रदूषण महामंडळ का कारवाई करत नाही महानगरपालिकेवर? जांजेश्वर मंदिर जवळ 15 कोटी योजना फेल गेली पहिले, आता ही किती सक्सेस होईल? ही 80 कोटी आणि परत भुयारी गटर ती वेगळी. किती पैसा या? एवढ्या पैशात तर मालेगाव कुठल्या कुठे गेले? सर्वांगी विकास, हा सर्वांगी विकास आहे. गाव भकास, सर्वांगी विकास. अरे काय आहे? ही जनतेच्या पैशाची लूट आहे. मी असं म्हणेल, करोडो रुपये महानगरपालिकेला शासन देत असते. 2 महिने अवगत करून सुद्धा प्रशासन जागा होत नाही. 3 दिवस अगोदर आम्हाला पत्र दिलं. हे पत्र आहे का महानगरपालिका याच्यावर योजना करल आणि पाणी जाऊ देणार. आम्ही याच्यात थोडं आडमुठेपणाचं धोरण घेतलंय का जर बुवा यांना कत्तलच करायची तर करू द्या, कारण की तुम्ही जे कत्तलखाने उभारतात त्याच्यात कत्तल होत नाही, मग ती करू द्या. मी तर म्हणतो तहसील कार्यालयासमोर कत्तल करावी. अहो हे पहा, याला म्हणतात ऑफिसर, याला म्हणतात ऑफिसर, ड्रेस होईल सर्व काही रेडी. तसं तुमचं का बरं रेडी राहत नाही? तुम्ही फक्त काय, तुम्ही VIP नाही, मग काय तुमचं?
आमचं घाण कचरा उचलणार, ते घाणीने सडतं.
म्हणजे तुम्ही घाणच अंगावर घेऊन फिरणार का?
आता ते ट्रॅक्टर मध्ये घाणच भरते ना.
हा, तर मग ट्रॅक्टर मध्ये तुम्ही बी बसा ना मग. मग नंबर प्लेट का नाही?
नाही, ते
मुद्दा नंबर प्लेटचा आहे साहेब, घाण कचऱ्यावर नका जाऊ. नंबर प्लेट का नाही? नाही, कुठल्याही ट्रॅक्टरला नंबर प्लेट नाहीये.
लावून घेऊ आम्ही.
नंबर प्लेट लावा. दुसरी गोष्ट, त्याला जीपीएस सिस्टीम पण
कुठल्याही ट्रॅक्टरला नाही.
नाही पारखे साहेब, मागच्या वर्षी पण हा विषय
मागच्या वर्षी बी हा विषय होता.
काय आहे, त्याच्यामुळे धार्मिक भावना
एक वर्षात जर नाही होत असेल तर
तुम्ही ना नका आमचं आमचं नका पाहतो. मी विनंती करतो परत, जे कोणी रस्त्यावर करत असतील त्यांनी कायद्याचं पालन करावं आणि ही कत्तल पुन्हा रस्त्यावर करू नये. ही कत्तल कत्तल खाण्यात करावी आणि शासनाने सुद्धा याच्यावरती लक्ष वेधावं.
त्योहार हो या शादी का सीजन, इंडियन एनेक्स में है wedding collection. Indian annex, Satana road, मौसम पूल, मालेगाव.
मोसम नदीमध्ये अतिशय प्रदूषित असं कचऱ्याचा साम्राज्य माजलेलं आहे. त्यात आज बकरी ईद सणानिमित्त जी कुर्बानी बेकायदेशीररित्या गावात रस्त्यांवर दिली जाते आहे, त्यामुळे गटरीतून रक्तमिश्रित पाणी हे मोसम नदीत प्रवाहित होतं आणि मोसम नदीतून ते गिरणा डॅममध्ये ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा साठा केला जातो अशा ठिकाणी जाऊन ते सम्मिलित होतं. या रक्तमिश्रित पाण्यामुळे सर्व धर्मीय नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. माननीय लोकायुक्त महोदयांकडे मी अवैध कत्तलखान्यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेत सन्माननीय लोकायुक्त महोदयांनी आदेश दिला होता की मालेगाव शहरातील सर्व बेकायदेशीर कत्तलखाने हे वेळोवेळी तोडण्यात यावे आणि ते पुन्हा स्थापित होऊ नये यासाठी कारवाई करावी. परंतु मालेगाव महानगरपालिका प्रशासन राजकीय दबावात या सर्व अवैध कत्तलखान्यांना पाठीशी घालते आहे. मालेगाव शहरात अवैध कत्तलखाने निर्माण होऊन त्याचं रक्तमिश्रित पाणी मोसम नदीत गटारीद्वारे संमिश्र होतं, मिश्रित होतं आणि त्यामुळे मालेगाव शहराच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत आहे. डासांचा उपद्रव माजला आहे, नागरिकांना त्वचेचे गंभीर आजार होत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यासाठी आता तरी मालेगाव महानगरपालिकेने जागं होणं आवश्यक आहे. मला वाटतं मोसम सुधार योजनेवर काकांनी सांगितल्याप्रमाणे 80 कोटीपेक्षा जास्त खर्च झाला. सन्मान्य पालकमंत्री महोदय दर शनिवार रविवार या ठिकाणी मोसम स्वच्छतेचा नारा देतात. महापालिका प्रशासन ॲक्शन मोडवर येऊन दर आठवड्याला मोसम नदी स्वच्छ करते. अशी कोणती स्वच्छता या मालेगाव शहरात होत आहे? मोसम नदीची स्वच्छता होत आहे याची सन्माननीय उच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली एक SIT नियुक्त करून चौकशी झाली पाहिजे. या मोसम नदीच्या स्वच्छतेचं काळं बेळं या 20, 22, 24 वर्षामध्ये मालेगाव महानगरपालिकेने किती शेकडो कोटी रुपये या मोसम नदीच्या स्वच्छतेवर खर्च केलेत याची श्वेतपत्रिका जनतेसमोर आली पाहिजे. मला वाटतं आजपर्यंत मोसम स्वच्छतेच्या नावाने जेवढा खर्च झाला तेवढ्यामध्ये वैतागवाडी पुलापासून ते गिरणा नदीच्या संगमापर्यंत ही मोसम नदीला अतिशय उत्तम स्वरूप, अतिशय वेगळं स्वरूप ज्याप्रमाणे धुळे शहरात अनिल गोटे साहेबांच्या माध्यमातून दिलं गेलं, नदीच्या दोन्ही बाजूला व्यवस्थित गार्डन निर्माण करता आलं, चौपाटी निर्माण करता आली, असं बनवता आलं असतं. परंतु नदी स्वच्छतेच्या नावाने करोडो रुपयाचा निधी काही अधिकारी आणि राजकीय नेते यांनी गिळंकृत केला आणि मालेगाव शहराची खुल्या अर्थात खुली लूट केली. अशा ह्या लूट करणाऱ्यांचा प्रथमतः या ठिकाणून मी जाहीर निषेध करतो. सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने आणि रामदास काकांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाप्रसंगी सांडव्या पुलावरून मी महाराष्ट्र शासनाला आणि महामहिम राज्यपालांना या ठिकाणून करू इच्छितो. कारण मालेगाव महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त, नाशिक जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आणि मालेगाव शहराचे सन्माननीय आमदार यांना मालेगाव शहराच्या प्रदूषणाच्या विषयावर काही एक देणं घेणं नाही. त्यांना फक्त लोकांच्या धार्मिक भावनांना हात घालून मतं मिळवायचे आहेत. नागरिकांच्या आरोग्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. नाहीतर मालेगावची आरोग्य यंत्रणा इतकी निष्क्रिय राहिली नसते. मालेगाव शहरात मोसम सुधारणेच्या नावाने करोडो रुपयाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे तो झाला नसता. म्हणून सन्माननीय राज्यपालांना आवाहन करू इच्छितो की मालेगाव शहराकडे आपण एकदा विशेष लक्ष द्यावं आणि या ठिकाणच्या प्रश्नांना आपण जाणून घ्यावं, एवढी मागणी करून मी माझे दोन शब्द थांबवतो.
त्यांना सांगा.
उद्या येणार बरं का?
कृती आराखड्याचं आश्वासन देऊन टाका पहिले. चौरे साहेब, चौरे साहेब सांगा. बच्चू साहेब सुपिरियर पॉवर आहेत.
आश्वासन द्या.
आश्वासन काय दिलं सांगा काका, काकांना सांगा. कृती आराखडा.
ते सांगतील ना, आयुक्त साहेब.
ते भुयारी गटारचा कृती आराखडा.
भुयारी गटरचं जे आहे ना, भुयारी गटरला कम्प्लीट रन व्हायला आपण 3 महिने लागेल. त्याच्यात एक्सप्रेस फीडरचं काम आहे, ते टेंडर काही कोणी भरत नाही आहे. आता एक टेंडर आलेलं आहे, त्याच्यावर आम्ही डिसिजन घेऊन ते करणार आहोत. नंतर दुसरी गोष्ट, पंपिंगचं जे आहे त्याचा जो आउटलेट आहे त्या आउटलेटून थोडेसे वाद, म्हणजे कोण म्हणतं इकडून घ्या, कोण म्हणतं आपलं डिझाईन बरोबर आहे, पण थोडासा सवनगावकडचे लोक पण हे होतं. एवढे दोन निर्णय पेंडिंग आहे, ते 3 महिने झाल्यानंतर. आणि पंपिंग मशिनरी दोन्ही ठिकाणाची फिटिंग करण्याचं काम ऑलरेडी चालू आहे. ते चालू झाल्यानंतर 3 महिन्यानंतर आपण ऑलरेडी त्याला STPला चालू करू, ट्रीटमेंट चालू होईल.
मौल्यवान नात्यासाठी मौल्यवान अलंकार.
वाजवी किंमत, शुद्धता,
पारंपरिक दागिन्यांचा वारसा,
ग्राहकांचा विश्वास आणि नवनवीन दागिने.
शरद नामदेव दुसाने, मोसमपूल, मालेगाव.
सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने रामदास काका बोरसे यांच्या नेतृत्वाखाली रक्तमिश्रित पाणी मोसम नदीमध्ये सोडण्याच्या विरोधात नागरिक मालेगाव शहरातील सार्वजनिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत असल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाला महापालिकेचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय सचिन भाऊ महाले, बुरकुल साहेब, त्याचबरोबर शहर अभियंता माननीय बच्छाव साहेब, उपअभियंता चौरे साहेब, अनिल पारखे साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी चर्चा झाली की मालेगाव शहराच्या जो भुयारी गटार योजनेचा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये पाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प 3 महिन्याच्या आत सुरू करण्यात येईल आणि मोसम नदी सुधारणेच्या बाबतीत ज्या काही काकांनी प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नांवर तात्काळ कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे आणि रक्तमिश्रित पाणी लवकरात लवकर पूर्णतः बंद करण्यासंदर्भात कृती आराखडा उद्या महापालिका प्रशासनाच्या वतीने काकांना देण्यात येईल असं आश्वासन त्यांनी तोंडी स्वरूपात दिलं आहे. सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने जे आंदोलन केलं ते आंदोलन मागे घेण्यात आलेलं नाही, ते स्थगित करण्यात आलेलं आहे. महापालिका प्रशासन जोपर्यंत रक्तमिश्रित पाण्याचा विषय मार्गी लावत नाही, शहरात जोपर्यंत बेकायदेशीर कत्तल थांबत नाही, तोपर्यंत वेळोवेळी सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने रक्तमिश्रित पाणी आणि बेकायदेशीर कत्तली विरोधात आंदोलन केलं जाईल हे आम्ही या ठिकाणी स्पष्ट करत आहोत.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.